ओळखत असतील माझी मैत्रीण. आम्ही व्यवस्थित व्हिडिओ करणार आहे, कधी करायचं आहे होतच नाही आहे.
लवकरच. हो.
सेकंड टाइम परत बोलवलं आहे. आणि मिसळ पाव होता, जबरदस्त बनवलेला, सगळ्यांना आवडलं. मी कुठलाही शॉट घेतलेला नाही, आत्ता थोडंसं घेणार आहे. काय वाटतं, थोडीशी थकले का? थकलेस
दिवसभर ऑर्डर चालू आहेत आज. दिवसभर सगळ्यांचे.
काय? रिप्लाय चांगला आहे व्हिडिओला.
हो हो
मला बऱ्याच जणांचा फोन येतोय, म्हणजे माझी फक्त मैत्रीण आहे बनवते ते, बाकी मला रेट बीट काहीच नाही.
ऑर्डर येतात.
कसं वाटतं, या लागले ऑर्डर?
मस्त. हो हो ऑर्डर येत.
व्हिडिओ केलेला काय उपयोग झालाय?
हो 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 व्हिडिओचंच नाव सांगतात की हा व्हिडिओ बघितलेला, मग कसं रेट आहे, काय आहे. आणि ज्यांनी पण आजपर्यंत घेतले त्यांनी रिपीट केलं माझ्याकडे.
हा नाही, रिपीट केलं एक नाही नाही मलाही फोन आला.
तुम्ही तुमच्या टॅप्समधलेच बघितलं कितीतरी रिपीट आले.
हे बघा तिकडं तिकडं नाचच चालू आहे, हे बंद झालं. ॲक्च्युली म्हणजे मला विचारतात की म्हणजे नाही मागवतात, पण नंतर परत सांगतात की खरंच टेस्ट चांगली आहे. पण मला अजून काय सविस्तर असं खायला म्हणजे व्यवस्थित <laughs> भेटत ना.
तुम्ही आजची मिसळ खाल्लीत ना?
नाही, आजची खाल्ली मी, तिने बऱ्याचदा बोलवलंय, पण बघूया निवांत करूया आपण, रेट सोबत एकदा सांगूया. हां बरी आहेस ना आज एकदम?
मी खरोखर पण ना, मी दिवसभर आज काम करते, दिवसभर.
नाही, काम वाढू दे, वाढू दे, काम वाढू दे तुझं, कारण आम्हाला भरभराटी पाहिजे.
आणि कसं तिथे दीड तास बसून राहिले, त्यामुळे कंटाळा आला मला खूप. का दीड तास नुसतं बसून राहिले.
हे आमचं ॲक्च्युली आज हो, हे बघा असं गाणं चालू आहे तिकडं, त्यामुळं काय नाश्ता एक प्लेट दे.
आता पुन्हा आठ वाजता जाऊन ना मला हे करायचं. आहे का प्लेट? काय नाश्ता? नाही, संपलं सगळं.
कसं वाटलं टेस्ट?
खूप सुंदर.
परत बोलवलं ना आपण, फोटो पण घेतला नाही खाताना, कारण आज गाण्यामध्येच ह्याच्यातच बिझी होतो.
मिसळ पाव हा परत बोलवला. तुमचा आवाज खूप सुंदर आहे. Thank you so much.
नाही आहे आहे मोठं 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 रिसॉर्ट काढू दे आणि मला जेव्हा घाई असेल वेळेवर जेवायला जाणार आहे. नाही पण खूप छान वाटतंय.
हो हो.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याचं मी लिंक पण देईन तुम्हाला खाली. खूप जणांनी मागवलंय आणि मागवायच्या आधी तर माझ्याकडे कॉल येतो, पण मागवल्यानंतर सुद्धा आवर्जून कॉल येतो की किरणने खरंच खूप छान केलेलं आहे. मी कधी आठवलं तर तिला फोन करते, <laughs> नाहीतर राहून जाता असं होतंय.
नाहीतर आठव.
बाकी कसं चाललंय? बाकी बिझनेस काय बरं?
एकदम छान. आणि तुम्हाला thank you, तुमच्या व्हिडिओमुळे खूप रिस्पॉन्स येतोय मला.
नाही घरी येणार आहे असं नुसतं सुख सुख thank you नको.
या ना. तुम्ही काय नॉनव्हेज खात नाही, आमचे स्टॉल असतात नॉनव्हेजचे, आणि त्यावरती फक्त वडे घेऊन जातात.
नाही नाही <laughs> ते पण फक्त चार नाही, ते मेन कसं असतंय कोणाच्या तर एकमेकांच्या ह्याच्याने पण एक बॉन्डिंग आहे.
चार.
म्हणजे कधी फोन केलं की आपुलकीने बोलतो, ते महत्वाचं आहे. हे काम माझ्या ह्याला कॉपीराईटच येणार आहे.